जय महाराष्ट्र. अ, महिला दिनाच्या सर्व भगिनींना हार्दिक शुभेच्छा. अ, महिला दिन अ, साजरा करायचं हे ॲक्च्युली हे इथे दोन वर्षापासून चालू आहे. अ, अर्चना चव्हाण जी आमची इथे उपशाखा संघटक आहे, तिने इथे गेल्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू केला आहे खेळ पैठणीचा. खास अ, आठ मार्चला हा कार्यक्रम असतो आणि अ, ह्या कार्यक्रमामध्ये अ, खूप गेल्या वर्षी तर खूप इतकी इतकी मजा आली होती महिलांना की यावर्षीसुद्धा तेवढाच अ, गर्दी नक्कीच लोकांची होणार आहे. अ, कमीत कमी तेवढा वेळ दोन ते दोन तीन तास महिलांना इथे मजा करता येते, आनंद घेता येतो, गिफ्ट मिळतात. अ, मे मेन म्हणजे लहान लहान मुलांसारखं होऊन गेम खेळता येतात. ह्या गोष्टीच्या पेक्षा अ, चांगल्या पद्धतीने मला वाटतं महिला दिनाचं साजरीकरण होऊ शकत नाही. कार्यक्रम आहेत, अ, कुठे मेहंदीचं अ, प्रदर्शन हे आहे, क्लास आहेत, कुठे नेल पेंटचं, नेल आर्टचं हे आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. त्या कार्यक्रमामधून महिलांसाठी विशेष असं वेगळं काहीतरी करण्याची नक्कीच शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची नेहमीच अ, धडपड असते. आणि महिलांसाठी अ, आमच्याकडे एक शब्द वापरला जातो की महिलांना रणरागिणी मानलं जातं आणि खरोखरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ज्या महिला आहेत त्या आम्ही रणरागिणीच आहोत. जरी अ, साहेब जसे आमचे अ, अक्षरशः म्हणजे अ, सगळं काही संपलेलं असताना त्याच्यातून उभं राहून अ, पुढचे भरारी घेण्याच्या नक्कीच आमचा कार्यक्रम तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. अ, खूप जय असो!
स्त्री शक्तीचा
जय असो!
महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व मैत्रिणींना खूप एन्जॉय करायचं आहे आज, एवढं लक्षात ठेवा. खूप मजा करा आणि अ, एकच सांगते, अ, जिथे विषय.